नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. लग्न समारंभात हातात पिस्तूल व तलवार घेऊन नाचणाऱ्या तरुणांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. हा व्हिडिओ धरणगाव येथील गॅस गोडाऊन जवळचा असल्याची माहिती समोर आली आहे. धरणगाव येथील भारत गॅस गोडाऊन जवळ विवाह सोहळा होता. त्या ठिकाणी आलेल्या तरुणांनी डीजेवर गाणे वाजवत नाचत होते. यावेळी पोलिसांसारखा पेहराव असलेल्या एका इसमाने त्यांच्याजवळ असलेले पिस्तूल दुसऱ्या तरुणाच्या हातात दिले. त्यानंतर तरुणाने ते पिस्तूल हातात घेऊन जलने वालो को जलने दे या गीतावर, तर त्याच ठिकाणी दुसरा तरुणही हातात तलवार घेऊन बाप तो बाप रहेगा या गीतावर नाचत दहशत माजवताना दिसून आला. याबाबत लग्नात आलेल्या पाहुणे मंडळींनी व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केल्यावर हा प्रकार उघडकीस आला. सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ माहिती अधिकार कार्यकर्ते dipak kumar gupta यांच्याकडे आल्यावर त्यांनी या व्हिडिओची सत्यता पडताळणीकरिता पोलीस अधीक्षक यांना पाठवला. पोलीस अधीक्षकांनी तो व्हिडिओ गंभीर दखल घेत कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. धरणगाव पोलिसांनी त्या व्हिडिओमध्ये पिस्तूल व तलवार घेऊन नाचणाऱ्यांची नावे निष्पन्न केली. त्यातील पिस्तूल घेऊन नाचणारा तरुण बीड येथील असल्याचं समजले. तो नातेवाईकांकडे लग्नाला आला होता. त्याच्या शोधार्थ धरणगाव पोलिसांचे पथक रवाने झाले असून त्याचा कसून शोध घेण्याचं काम सुरू आहे.